मोहराळा या गावातील रहिवासी 26 वर्षीय विवाहिता ही दिनांक 16 JULY मंगळवार रोजी सायंकाळी 5 वाजता आपल्या घरी सांगून निघाली की मी माझ्या 1 वर्षीय बालक याला दवाखान्यात तपासणीसाठी घेऊन जात आहे. तेव्हा 23 वर्षीय विवाहिता ही 1 वर्षीय बालकाला घेऊन yawal शहरात आली होती. मात्र नंतर ती घरी परत आलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ही 23 वर्षीय विवाहिता आणि 1 वर्षीय बालक कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात दिनांक 17 JULY बुधवार रोजी सायंकाळी 4:30 वाजता हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. मोहराळा या गावात वैष्णवी तुषार पाटील वय 23 वर्ष ही त्यांचा मुलगा समर्थ तुषार पाटील वय 1 वर्ष याच्यासह आपल्या घरी होती. मंगळवारी सायंकाळी 5 वाजता ही विवाहिता आपल्या घरात सांगून निघाली की मी माझा मुलगा समर्थ याला yawal शहरातील डॉक्टराकडे घेऊन जात आहे. yawal शहरात आपल्या मुलाला डॉक्टराकडे घेऊन आलेली 23 वर्षीय विवाहिता ही नंतर घरी परतलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र 23 वर्षीय विवाहिता आणि 1 वर्षीय बालक कुठेच मिळून आले नाही. म्हणून yawal police ठाण्यात तुषार गोपाळ पाटील यांच्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक वसीम तळवी करीत आहे.